आगामी लोकसभेच्या अनुषंगाने खासदार नवनीत राणा यांनी अमरावती जिल्ह्यात युवा स्वाभिमान पक्षाची ताकद वाढावी यासाठी प्रत्येक गावागावात बांधणी सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कट्टर समर्थकांनी काल खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत अमरावती येथे युवा स्वाभिमान पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे. विशेष म्हणजे दर्यापूर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सुनील डिके यांचे हे कट्टर समर्थक मानले जात होते. दर्यापूर येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना पक्षात योग्य तो न्याय मिळत नसल्याने या कार्यकर्त्यांनी खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षात प्रवेश केल्याचे बोलले जात आहे. युवा स्वाभिमान पक्षाचे दर्यापूर तालुका अध्यक्ष अमोल कोरडे यांच्या नेतृत्वात शिवसेनेतील सर्व कट्टर समर्थकांचा युवा स्वाभिमान पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीपूर्वी दर्यापूर तालुक्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटात खिंडार पडल्याचे बोलल्या जात आहे.
आम्हाला सरळ कोऑर्डिनेट करायचं. मी काय दिल्ली मुंबईत नाही राहत, मी अमरावतीकर आहे. तर तुम्हाला जेव्हाही गरज पडली तर तालुक्याचे पदाधिकारी आहे, तुम्हाला बाहेर कुठे जाणी लागत ते त्यांच्याशी जर संपर्क होत नसेल तर मी 24/7 अवेलेबल आणि रवीजी अवेलेबल आहे. मी काम करते म्हणून आपण सगळे येत आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी एकजुटीने आपण काम केलं पाहिजे आणि आपली विचारधारा आपल्या अमरावतीत स्ट्रॉंग आहे हा दिल्लीपर्यंत संदेश गेला पाहिजे. सगळं मतदान एक तरफ आणि अमरावतीचं मतदान एक तरफ असलं पाहिजे.
आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी दर्यापूर तालुक्यातून या ठिकाणी आम्ही आपल्याला सपोर्ट करायला, समर्थन द्यायला या ठिकाणी आलेलो आहे.
अरे योगेश आगे.
आजपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या पक्षात, वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही काम करत होतो, पण काम करत असताना कार्यकर्त्याची आणि आमची कुठल्याही प्रकारे तिथं किंमत केली जात नव्हती. त्यामुळे आम्ही पूर्णतः सर्व विचार करून, महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीचा, जिल्ह्याच्या राजकीय परिस्थितीचा आम्ही संपूर्ण विचार करून आम्ही आज तुमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी तुमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. हा शब्द देतो ताई, कार्यकर्ता आणि काम हे अतिशय जोमाने होईल. खासदारकीच्या निवडणुकीत आपण लाखो मतांनी लीड घ्याल आणि तालुका हा समोर राहील. पक्षासाठी काम आणि पक्षाचं संघटन हेच माझ्या इथून पुढील वाटचालीचं काम राहील, एवढी तुम्हाला शाश्वती देतो. जय हिंद, जय श्रीराम.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.